Hi friends, welcome back to my YouTube channel. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मस्तच असाल अशी मी अपेक्षा करते. मी पण खूप मस्त आहे. तर lohakare house 🏡 व्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर आजचा व्लॉग असा आहे की shorts व्हिडिओ कसे व्हायरल करायचे. म्हणजे भरपूर लोकांचे shorts व्हिडिओ viral होत नाही, जास्त 5-6 व्ह्यूज किंवा 20-30 व्ह्यूजवरती ते थांबतात. तर आपण ते कसे अपलोड करायचे आणि काय टॅग्स वापरायचे ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे लास्टला. तर नक्की हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा. तर चला तर मी सगळ्यात आधी मोबाईलची स्क्रीन ओपन करून घेतलेली आहे. त्यानंतरनं YouTube ओपन केलेलं आहे. तर shorts मध्ये जायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतरनं shorts मध्ये गेल्यानंतरनं गॅलरीमध्ये जाऊन जो आपल्याला पाहिजे तो व्हिडिओ घ्यायचा आहे. तर माझा मी व्हिडिओ घेतलेला आहे.
दुसऱ्यांच्या जीवावर उड्या मारायची सवय नाही आम्हाला.
त्याच्यानंतरनं डन करून प्रोसेसिंग होईल. तर प्रोसेसिंग झाल्यानंतरनं परत राईटवरती क्लिक करायचं आहे. तर क्लिक केल्यानंतर आपल्याला आपला व्हिडिओ दिसेल
दुसऱ्यांच्या जीवावर उड्या मारायची सवय नाही आम्हाला. आम्ही.
आणि त्याच्यानंतरनं ॲड डिटेल्स, तर कॅप्शन्सच्या इथे टायटल लिहायचं आहे. तर काय लई मोठं टायटल द्यायचं नाही आहे, तर छोटंसं टायटल द्यायचं आहे. आणि कशावरती व्हिडिओ आहे त्याच्यावरती डिपेंड करतं की टायटल काय ठेवायचं आहे. तर असं छान असं टायटल द्यायचं आहे. त्याच्यानंतर ना तिकडेच आपल्याला थोडेसे हॅशटॅग्स पण द्यायचे आहेत. तर मला पाहिजे ते मी हॅशटॅग आणि सिम्बॉल्स देते. तर तुम्ही बघा आणि तसेच तुम्ही पण हॅशटॅग आणि सिम्बॉल द्या, नक्की तुमचा पण short video viral होईल. तर मी सगळं लिहून घेते, त्याच्यानंतर कंटिन्यू करते. जर तुम्ही short टाकताय तर तुम्ही एका गोष्टीचा विचार करा की तो trending मध्ये असला पाहिजे किंवा comedy असला पाहिजे, त्याच्यामध्ये काहीतरी असं छान असं पाहिजे. त्याच्यानंतरनंच तो short फीडमध्ये जातो आणि व्हायरल होतो. त्याच्यानंतरनं आपल्याला खूप म्हणजे सगळ्यात जास्त सबस्क्रायबर्स भेटतात. तर तसे माझे एका एका व्हिडिओला 25, 30-30 सबस्क्रायबर आहेत. तर तुम्ही बघू शकता माझ्या चॅनलवरती जाऊन मला सगळ्यात जास्त सबस्क्रायबर आहे. तर मला हे सगळे shorts व्हिडिओमधूनच भेटलेले आहेत. तर मी हॅशटॅग वगैरे देऊन अपलोडला टाकलेला आहे. अनलिस्टेडमध्येच अपलोड करायचा आहे, पब्लिक करून करायचा नाही आहे. त्याच्यानंतरनं तुम्ही बघू शकता इथे आलेला आहे. त्याच्यानंतरनं मी ॲड डिस्क्रिप्शनमध्ये कॉपी पेस्ट करणार आहे. जे माझं हॅशटॅग पहिल्याचे आहेत तेच मी सगळ्या व्हिडिओजला देते. तर मी कॉपी करून घेते.
कारण की वेगवेगळे हॅशटॅग द्यायची गरज लागत नाही, मी तेच हॅशटॅग देते सगळ्या व्हिडिओजला. तर तुम्ही पण तसंच करा. एकदा तुमचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर ना तेच हॅशटॅग तुम्ही दुसऱ्या व्हिडिओजला पण देऊ शकता, पण हेच हॅशटॅग तुम्हाला लाँग व्हिडिओजला द्यायचे नाही आहेत, कारण की लाँग व्हिडिओ खूप वेगळे आहेत आणि shorts व्हिडिओ हा वेगळा आहे आणि वॉच टाईम हा short व्हिडिओचा काउंट केला जात नाही. तर त्याच्यानंतर नाही तर मी कॉपी पेस्ट करून घेतलेला आहे आणि ॲड टॅग्समध्ये जे मला आवडतात ते मी टॅग्स टाकते. जे मी डिस्क्रिप्शनमध्ये दिले त्यातले अर्धे इथे टाकलेले आहेत आणि जे trending मध्ये असतात टॅग ते मी टाकून घेतलेले आहेत. तर तसेच तुम्ही पटापट पटापट असे टाकून घ्या किंवा मी टाकले तेच तुम्ही टाकू शकता आणि नक्की बघा तुम्हाला तुमचा व्हिडिओ व्हायरल होतो आहे का नाही आणि मला कमेंट करून नक्की सांगा. आणि त्याच्यानंतर ना मी सगळे असे टॅग्स टाकून घेते. तर हा व्हिडिओ न स्किप करता नक्की बघा लास्टपर्यंत, म्हणजे तुम्ही कुठल्या गोष्टी स्किप करणार नाही, नाहीतर तुम्हाला shorts ला परत प्रॉब्लेम येणार, व्हायरल होणार नाही. तर प्लीज सगळ्यांनी लास्टपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा, कारण की खूप इम्पॉर्टंट गोष्टी मी सांगितलेल्या आहेत या व्हिडिओमध्ये. तर नक्की काळजीपूर्वक हा व्हिडिओ नक्की बघा सगळ्यांनी, कारण एवढ्या डिटेल्समध्ये कोणीही व्हिडिओ बनवत नाही, तर मी पूर्ण डिटेल्समध्ये बनवलेला आहे, तर नक्की बघा. तर तुम्ही बघितलंच असेल मी सगळे हॅशटॅग वगैरे टाकले आणि त्याच्यानंतर ना मी अनलिस्टेड होता तर मी पब्लिक करून टाकलेला आहे व्हिडिओ. तर असंच तुम्ही टाकत जा, म्हणजे तुमचा व्हिडिओ व्हायरल होईल. जर तुम्ही कसे टाकता मला व्हिडिओ ते कमेंट करून सांगा. तर मित्रांनो तुम्ही बघितलंच असेल मी कसे shorts व्हिडिओ अपलोड करते आणि कसे कसे टॅग्स लावते. तर टायटलमध्ये काय लिहिते आणि डिस्क्रिप्शनमध्ये मी हॅशटॅग टाकून जे पण टॅग्स देते आणि प्लस टॅगमध्ये मी सगळे जे म्हणजे shorts ला जे बोलतात ना जे उपयुक्त आहे तेच टॅग देते. मी जास्त काही टॅग्स देत नाही, जे मला वाटतात तेच मी देते आणि त्याच टॅग्समुळे माझा व्हिडिओ short फीडमध्ये जातो आणि जास्तीत जास्त व्ह्यूज येतात आणि सबस्क्रायबर पण shorts व्हिडिओनीच वाढतात. जर कोणाला सबस्क्रायबरची गरज असेल तर या प्रकारे तुम्ही shorts व्हिडिओ टाका, तर नक्कीच तुमचे व्हायरल होतील आणि सबस्क्रायबर वाढण्यास मदत होईल. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा. आणि असेच तुम्हाला वेगवेगळे व्हिडिओ बघायला आवडत असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा, तर नक्कीच मी त्या व्हिडिओवरती व्हिडिओ बनवेन. तर चला बाय बाय, पुन्हा भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.